दरम्यान प्रत्येक लहान मोठ्या पक्षाला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असल्याचा टोला याच मेळाव्यावरून uday samant यांनी लगावलाय.
आम्ही सगळे लढणारे लोक आहोत. वर्षानुवर्ष आम्ही संघर्ष करतोय. सत्ता हा काय आमचा ऑक्सिजन नाही. नक्कीच निवडणुका आपण लढतो, 50-55 वर्षापासून लढतोय आणि शिवसेना सत्तेवरती फार कमी वेळा गेली. बाकी आमचं सगळं पक्षाचं आयुष्य हे संघर्ष करण्यात विरोधी पक्षातच गेले. त्याच्यामुळे ज्यांना सत्तेच्या ऑक्सिजनशिवाय जगता येत नव्हतं ते पक्ष सोडून गेले, ते गेले पक्ष सोडून आणि तिथे आता लाचारी हुजूरगिरी करताना आम्ही त्यांना पाहतो आहोत. महाराष्ट्रात ज्या प्रकारचं वातावरण आहे, ज्या प्रकारचे प्रश्न आहेत ते पाहता या राज्याची जनतासुद्धा अस्वस्थ आहे. अजूनही ती <laughs> ज्या प्रकारे सत्ता परिवर्तन झालंय त्याच्याशी ती अजून सहमत नाही. आम्हाला आमच्याबरोबर जनतेलाही घ्यायचं आहे आणि जनतेला बरोबर घेऊन आम्हाला काय करता येईल भविष्यात, कारण आता निवडणुका.
शिवसेना युबीटीचा जो नाशिकचा निर्धार की निश्चय मेळावा असा आहे, प्रत्येक लहान मोठ्या पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार लोकशाहीनं दिलेला आहे आणि म्हणून त्याचा एक भाग म्हणून तिथे ते मेळावे करतील, पुन्हा एकदा शिंदे साहेबांची बदनामी करतील, पुन्हा एकदा शिंदे साहेबांना वाटेल ते बोलतील, पण त्याचा काडी मात्रही परिणाम शिंदे साहेबांवर आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेवर होणार नाही. उलट अशा पद्धतीची जी टीका टिप्पणी झाली तर आहे त्याच्यापेक्षा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं वलय हे महाराष्ट्रामध्ये अजून विकसित होईल. त्याच्यामुळं त्या मेळाव्याला त्यांनी काय बोलावं हा त्यांचा जरी प्रश्न असला तरी एक कलमी ते फक्त आमच्यावर टीका करतील हे आम्हाला आजच सकाळी सांगतो, संध्याकाळी सभा असली तरी.